श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. आज हा संदेश शेवटपर्यंत पाहावे असा स्वामींचा आदेश आहे. स्वामी म्हणत आहेत, जर का तुम्ही आज 5 मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमचे पुढील आयुष्य सुखाने जाईल याची मी खात्री देतो. जर का तुमचा स्वामी प्रार्थनेवर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका, कारण लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचे मन काय म्हणतं हे खूप महत्त्वाचे आहे. विश्वास हा स्टिकरसारखा असतो, दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखे बसत नाही. एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा, कारण जग ज्ञान देते, साथ नाही. स्वतःचा शोध स्वतः घ्या, स्वतःला घडवा, हेच खरे आयुष्य आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. मन हलके करायचे असेल तर स्वामींजवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे आहे. त्यावर दावा करा. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त असे टाईप करा. तुमचा स्वामी प्रार्थनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भाग्यवंत ठराल. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हे वाचताच तुमचे स्वप्नातील जीवन तुमचे वास्तव बनेल. किती चांगल्या गोष्टी येत आहेत याची जाणीव आहे का? तुम्ही अजून तुमच्या संपूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगला नाहीत. आराम करा, सर्व काही ठीक होईल. पुष्टी करण्यासाठी हा संदेश शेअर करा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे. सोडून देऊ नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी येत आहेत. तुम्ही तुमच्या पुढील अध्यायासाठी योग्य वेळेवर आहात. सर्व आधीच्या अध्यायांनी तुम्हाला या क्षणासाठी तयार केले आहे. देव तुम्हाला तुमच्या आयुष्यात असे आनंदाचे क्षण देणार आहे जे तुम्ही यापूर्वी कधीही पाहिले नसाल. देव तुमच्या जीवनातून विषारीपणा काढून टाकत आहे. प्रेम तुमच्या वाटेवर येत आहे. पैसा तुमच्या मार्गावर येत आहे आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक आनंदी होणार आहात. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. जेव्हा देव मनुष्याची परीक्षा घेतो तेव्हा तो मनुष्याची शक्ती देखील वाढवतो, जेणेकरून तो अधिक बुद्धिमान आणि अधिक समर्थवान बनू शकतो. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरू करता येते. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माने साठवलेले पुण्य. सहमत असाल तर होय टाईप करा. हे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतेच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. जेव्हा तुम्ही व्यस्त असता तेव्हा सर्व काही सोपे असते, पण जेव्हा तुम्ही आळशी असता तेव्हा काहीही सोपे नसते. कोणतीही गोष्ट जी तुम्हाला शारीरिक, बौद्धिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या कमकुवत करते ती विष म्हणून नाकारा. पैशाशिवाय माणूस गरीब बनत नसतो, पण स्वप्न आणि महत्त्वाकांक्षेशिवाय माणूस खरोखर गरीब असतो. तुमच्या मनाला आजारपणाचे किंवा मर्यादांचे विचार कधीही देऊ नका. तुम्हाला तुमच्या शरीरात चांगले बदल दिसतील. लक्षात ठेवा, मन ही शक्ती आहे जी या शरीराची निर्मिती करत आहे आणि जर मन कमजोर असेल तर शरीर दुर्बल होते. दुःख करू नका किंवा कशाचीही काळजी करू नका. मी सदैव तुमच्या सोबत आहे. जर का तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा. तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरवलेले मन, दुःखी मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठराल. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जे काही करत आहात ते तुम्ही करू शकता. देव हा सर्व गोष्टींचा समुच्चय आहे आणि त्याची प्रतिमा तुमच्या आत आहे. तो काहीही करू शकतो आणि तुम्हीही करू शकता. जर तुम्ही स्वतःला त्याच्या अतुलनीय स्वभावाने ओळखायला शिकलात तरच तुमच्या लक्षात येण्याआधी आयुष्याचा छोटा काळ निघून जाईल. स्वामी म्हणतात, तू जी माझ्याकडे प्रार्थना केली आहेस लवकरच ती प्रार्थना पूर्ण होणार आहे. तुझे वाईट दिवस आता लवकरच संपणार आहेत. उगाच मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नकोस. येत्या दिवसांमध्ये तुला तुझ्या जीवनामध्ये खूप मोठे सकारात्मक बदल दिसणार आहेत. तू फक्त तुझे योग्य ते कर्म करत राहा. फळाची चिंता करू नकोस. मी तुला तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पटीने देणार आहे. मित्रांनो, तुमचा स्वामींच्या म्हणण्यावर विश्वास असेल तर आत्ताच या चॅनेलला सबस्क्राईब करा. हिंमत एवढी ठेवा की तिच्यासमोर नशिबालाही झुकावं लागेल. जोपर्यंत तुम्ही हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की. स्वामी म्हणतात, कधी कधी मी तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण मला तुमची मनस्थिती बदलायची असते. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठीच दुःख राहतं. तुम्ही फक्त हिंमत ठेवायला हवी. जर कोणी तुमचं मन तोडलं तर माझ्या बाळा निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळे असतात त्याच झाडावर जास्त दगड मारले जातात. स्वामी म्हणतात, जेवढे तू पुण्य करशील, जेवढे चांगले कर्म करशील, तेवढे माझ्याजवळ राहशील. आणि जेवढे वाईट कर्मे करशील, पाप कर्मे करशील, तेवढेच माझ्यापासून लांब होत जाशील. स्वामी म्हणतात, तू आता विचार कर, तुला माझ्यापासून लांब जायचंय की माझ्या जवळच राहायचंय? आता तुम्हीच ठरवा. ते अशक्य नाही. तुम्ही फक्त स्वतःला असे समजायला लावले आहे की ते अशक्य आहे. देवाची शक्ती तुमच्या आत आहे. म्हणून जेव्हा तुमचे मन तुम्हाला एखादी गोष्ट सांगते की ते करता येत नाही, तेव्हा त्या विचाराला म्हणा, बाहेर पडा, ते करता येईल.
त्या घाबऱ्या मनाला ओरडून सांगा, तुम्ही आजच्यापेक्षा उद्या वाईट सवयींशी लढण्यास अधिक सक्षम व्हाल. कालच्या चुका आजच्या चुका का जोडायच्या? कधीतरी देवाकडे वळावेच लागते, मग ते आत्ताच केलेले बरे नाही का? फक्त स्वतःला त्याला द्या आणि म्हणा, प्रभू खोडकर आणि चांगला, मी तुझा मुलगा आहे, तू माझी काळजी घेतली पाहिजेस. तुम्ही प्रयत्न करत राहिल्यास सुधारणा कराल. जागे व्हा, तुझी सर्व पृथ्वीवरील तहान कायमची क्षमणार आहे. माझ्या मुला उठ, क्रिया योगाद्वारे देवाच्या राज्यात तुमची दीक्षा घ्या. सुंदर आयुष्याच्या प्रवेशद्वारावर चार द्वारपाल आहेत, ते म्हणजे शांती, विचार, संतोष आणि सत्संग. ज्ञानी साधकाने यापैकी किंवा किमान एकाची मैत्री जोपासली पाहिजे. सर्वोच्च ध्यान म्हणजे कशाचाही विचार न करणे. जर तुम्ही एक क्षणही विचार न करता राहू शकलात तर महान शक्ती येईल. अनुभव घेऊन पहा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.